सर्व शेतकरी मित्रांनो, आवाजाकडे लक्ष असू द्या, लक्षात ठेवा आणि आपलं नुकसान होण्यापासून वाचवा. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की एका हप्त्याखाली हे मुख्यमंत्री साहेबांनी सर्वांच्या खात्यामध्ये 2-2 हजार रुपये टाकले होते. पण असे काही शेतकरी आहेत, 8 लाख शेतकरी असे आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अजूनही 2000 रुपये पडलेले नाहीत, जो हप्ता आहे तो पडलेला नाही. तर त्याचं कारण असं झालेलं आहे की आपण जे पहिलं आपल्या तुम्ही बघत असाल PMचे जे नरेंद्र मोदीचे पैसे टाकले होते, तर त्यांचं आपल्याला स्टेटस आपल्या मोबाईलवर बघत होते. पण या गोष्टीचं स्टेटस फक्त ऑनलाईनवाल्याकडेच असतं, तोच बघू शकतो. तर आता काय झालेलं आहे की ज्यांना कुणाला 2000 रुपये आलेले नाहीत तर त्यांचं तिथं पेंडिंगमध्ये पैसे पडलेले आहेत. आणि काय नाही, एक छोटंसं काम केलं की तुम्ही तो आपले पैसे लगेच, म्हणजेच आपण ते जर ऑनलाईनवर जाऊन सन्या मल्टी सर्व्हिसवर ते काम केलं कीच तिथून 2 ते 3 घंट्यामध्ये तुमच्या बँक अकाउंटमध्ये 2000 हप्ता पडणार आहे. तर मित्रांनो, यांच्यासाठी आमच्याकडे एक सुविधा आहे. म्हणजे कसं आहे की आमचे जे मित्र आहेत तर त्यांच्याकडे एक ऑनलाईन सर्व्हिस आहे, आमच्या घरीसुद्धा ऑनलाईन मल्टी सर्व्हिस आहे आणि आम्ही हे काम करतो. तर त्याच्यामुळं तुम्हाला एक स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तर या नंबरवर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि याची फी असेल 250 रुपये. 250 रुपयामध्ये तुमच्या हप्त्याचा सर्व जे काही अडकलेला हप्ता आहे ते काढून तुमच्या बँक अकाउंटमध्ये टाकण्यात येईल. आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, कारण की आमच्या जे वसमत तालुक्यातील आहेत, आम्ही कमीत कमी 400 ते 500 शेतकऱ्यांची सगळी जे माहिती आहे ती भरून सुविधा आहे, तर त्यांनासुद्धा हे हप्ते भेटलेले आहेत. तरी पण आवाजाकडे लक्ष असू द्या आणि हे गांभीर्याने घ्या. जर आताच नाही केलं तर पुढील कोणताच हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये पडणार नाही. हे करणं खूप खूप जरुरी आहे. आणि ह्या जे नंबरवर, या नंबरवर मला कॉल करा आणि त्यांच्या सगळं तुमचं फक्त आधार कार्ड लागणार आहे, दुसरं काहीच लागणार नाही. आधार कार्डवर सर्व तुमचं अप्रुव्हल होणार आहे आणि तुमच्या बँक खात्यामध्ये येत्या 2 ते 3 तासामध्ये तुमचा अडकलेला जो हप्ता आहे तो तुम्हाला भेटून जाईल. तर तुम्ही या नंबरवर मला संपर्क साधा, तुमची मी सर्व मदत करील ही मला, कारण की आमच्यापाशीच ऑनलाईन जवळ आहे. तर या नंबरवर लवकरात लवकर कॉल करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम मित्रांनो.